नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत पुणे शहरातील प्रसिद्ध मंदिराला भेट देण्यासाठी. ते मंदिर आहे श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर, सारसबाग. हे जे समोर दिसत आहे हेच आहे सारसबागेच्या तळ्यामधील गणपती मंदिर. या माहिती फलकावर या सारसबागेचा तसेच गणपती मंदिराचा इतिहास लिहिलेला आहे. हे मंदिर पूर्वीच्या तळ्यात असल्यामुळे समोरचा रोड उंचीवर आहे. रोडवरून खाली येण्यासाठी दोन्ही बाजूनी पायऱ्या आहेत. श्रीमंत नानासाहेब पेशवे यांच्या कारकिर्दीत पर्वतीच्या पायथ्याशी सन 1750 साली आंबील ओढ्याच्या सीमेवर एक कृत्रिम तलाव तयार करण्याचे काम सुरू झाले. सदर तलावाचे काम सन 1750 ते 1753 या कालावधीपर्यंत सुरू होते. सदर तलावाचे क्षेत्र अंदाजे 25 एकर एवढे विस्तीर्ण होते. सदर तलावाच्या कामाची खोदाई करीत असताना तलावामध्ये अंदाजे 2,07,000 चौरस फुटांचे बेट तयार करून ते मंदिर व बागबगीचा तयार करण्याकरिता राखून ठेवण्यात आले. या तलावाचा उपयोग नौकाविहारासाठी करण्यात येत होता. त्यानंतर बेटावर सुंदर बाग तयार करण्यात येऊन श्रीमंत माधवराव पेशवे यांनी या बागेचे काव्यात्मक सारसबाग असे नामकरण केले. श्रीमंत सवाई माधवराव पेशवे यांनी सन 1784 साली तलावाच्या बेटावर छोटेसे मंदिर बांधून तेथे आराध्य दैवत श्री सिद्धिविनायक गजाननाची स्थापना केली. साहजिकच पर्वती, सारसबाग आणि तलाव ही पुणेकरांची खास फिरण्याची आणि देवदर्शनाची ठिकाणे झाली. स्वातंत्र्यपूर्व काळात सन 1861च्या सुमारास गणपती मंदिराचे बेट सोडून तलावाची जागा पुणे नगरपालिकेकडे हस्तांतरित केली. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या पुढील छत्रपती तसेच पेशवे यांचे फोटो लावण्यात आलेले आहेत. पुणे नगरपालिकेकडून साधारण सन 1966 साली तलावाच्या जागेत उद्यान विकसित करण्यात आले.
ही समोर सिद्धिविनायकाची अत्यंत सुरेख मूर्ती दिसत आहे. गणपती बाप्पा मोरया. या मंदिरातील ही गणपतीची मूर्ती दोन वेळा बदलण्यात आली. ती पहिल्यांदा श्रीमंत सवाई माधवराव पेशवे यांनी सन 1784 साली स्थापन केली. दुसऱ्या नव्या मूर्तीची रावसाहेब कुमठेकर यांनी 1882 साली प्राणप्रतिष्ठा केली. तर तिसऱ्यांदा श्री मनोहर तथा बापूसाहेब जोशी सरपंच आणि सौ मंजिरी जोशी यांच्या शुभहस्ते 20 मे 1990 रोजी या सध्याच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. तळ्यातील गोलाकार कारंजा सुरू झाला आहे. हे मंदिराच्या पाठीमागील प्रवेशद्वार आहे. तर मित्रांनो, कसे वाटले तुम्हाला हे तळ्यातील सिद्धिविनायक गणपती मंदिर? आवडले असल्यास कमेंट्समध्ये नक्की लिहा गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.